गाळप हंगाम 2024-25च्या गळीतास आलेल्या ऊसाला पहिले पेमेंट रुपये 2800 प्रति मेट्रिक टन याप्रमाणे अदा केले असून शेतकऱ्यांची आर्थिक गरज लक्षात घेऊन जून महिन्यात रुपये 150 प्रमाणे मेट्रिक टन प्रमाणे दुसरा हप्ता दिला आहे. यामध्ये कार्यक्षेत्र व गेटकेन असा कोणताही भेदभाव न करता सर्व ऊस उत्पादकांना समान दर दिला आहे. कर्मवीर शंकररावजी काळे तसेच कारखाना व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना नेहमीच शाश्वत ऊस दर व तोही वेळेत अदा करण्याची परंपरा यापुढे देखील अविरतपणे सुरू ठेवून गळीत हंगाम 2024-25चा तिसरा व अंतिम हप्ता रुपये 150 प्रमाणे मेट्रिक टन प्रमाणे देऊन दसऱ्यानंतर सदरची रक्कम ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल, अशी जाहीर घोषणा आमदार आशुतोष काळे यांनी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या 72व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. त्यामुळे जिल्ह्यात सर्वप्रथम सर्वाधिक रुपये 3100 दर देणारा व ठिबक सिंचनावर उत्पादित केलेल्या ऊसास रुपये 100 प्रति मेट्रिक टन अनुदान देऊन रुपये 3200 दर देणारा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना एकमेव ठरला आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्यरत राहून पारदर्शकता, आधुनिक तंत्रज्ञान आणि सामाजिक भान यांच्या जोरावर सहकारी साखर कारखानदारीत आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या कोपरगाव तालुका कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याची 72वी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत संपन्न झाली. या प्रसंगी ते बोलत होते.
पण जी काही परंपरा आपले सर्वांचे दैवत कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब आणि आपले मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी ऊस उत्पादकांना शाश्वत ऊस दर आणि सगळ्यांना समान दर, म्हणजे कार्यक्षेत्रामध्ये आणि बाहेर सर्वांना समान दर जो काही देण्याचं काम केलेलं आहे. ती परंपरा मी आणि माझे संचालक मंडळातील सदस्य सातत्याने ती चालू ठेवण्याचा आमचा कायमचा प्रयत्न आहे. FRP देत असताना आता एक गोष्ट समोर आली का त्या त्या वर्षाचा ऊस तोडणी वाहतूक आणि त्या त्या वर्षाची रिकव्हरी ही ग्राह्य धरण्यात यावी, परंतु एक कुठला तरी GR कोर्टाने तो रद्द केला आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा साखर संघाला त्याच्यामध्ये कोर्टाला जावं लागणार आहे. कारण की मागची पद्धत अशी होती का मागच्या वर्षाचा तोडणी वाहतूक खर्च आणि मागच्या वर्षाची रिकव्हरी, त्याच्यामध्ये राज्य शासनाने बदल करून त्या त्या वर्षाचा खर्च, त्या त्या वर्षाची रिकव्हरी करावी आणि त्याच्यावरनं सीझनच्या एंडला, सीझन संपला का 14 दिवसामध्ये जी काही रिकव्हरी ॲव्हरेज आली तर त्याच्यावर अंतिम दर त्या ठिकाणी द्यावा असा निर्णय राज्य सरकारने घेतलेला होता. त्या पद्धतीने आपण पहिली उचल 2800 रुपये प्रति मेट्रिक टन दिलेली आणि तुमची सातत्याची मागणी जून महिन्यामध्ये काहीतरी द्या म्हणून आपण त्यावेळेस आपल्या सर्वांची मागणी असल्यामुळे, गरज असल्यामुळे 150 रुपये प्रति मेट्रिक टन दुसरा हप्ता दिलेला आहे. आणि आता तिसरी मागणी तुमची असते का आम्हाला दिवाळीला काहीतरी द्या म्हणून दसरा आता 2 तारखेला आहे, 3 आणि 4 तारखेला 150 रुपये प्रति मेट्रिक टन असा अंतिम दर देऊन आपण 2100 रुपये प्रति मेट्रिक टन हा दर या वर्षाचा अंतिम केलेला आहे. त्याला आपण सर्वांनी मान्यता द्यावी. ज्यांचं ठिबक आहे त्यांना 100 रुपये अतिरिक्त मिळतील, म्हणजे ठिबकवाल्यांना 3200. त्या पद्धतीने अंतिम दराला आपण सर्वांनी मान्यता द्यावी. हा वर्ष ठिबकचा वापर केल्याने आपल्या सर्वांना कल्पना आहे का ऊसाच्या टनेजमध्ये त्या ठिकाणी काही ना काहीतरी वाढ होते आणि म्हणून आपण ते अनुदान सातत्याने चालू ठेवणार आहे. मागच्या वर्षी दिलं, या वर्षी पण आपण देणार आहे. 100 रुपये प्रति मेट्रिक टन असं अनुदान देण्याचं धोरण आपल्या संचालक मंडळाने घेतलेलं आहे आणि म्हणून आपण सर्वांना विनंती का आपण सर्वांनी त्याचा लाभ त्या ठिकाणी घेतला पाहिजे. एक दुसरी महत्वाची बक्षीस योजना आपण या वर्षापासून किंवा 25-26 आणि 26-27 या 2 वर्षाकरता घेणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं 101 मेट्रिक टन प्रति एकर त्यांचं उत्पादन येईल त्यांना 71,000 रुपये बक्षीस आपण देणार आहे. त्याला एक असू नाही तर दोन असू नाही तर 10 असू, सगळ्यांना जेवढ्या जेवढ्या शेतकऱ्यांचं 101 टन पर एकरी उत्पादन येईल त्यांना सर्वांना 71,000 रुपये बक्षीस आपण देणार आहे. तसंच आपल्या शेतामध्ये जर 91 ते 100 मेट्रिक टन जर उत्पादन घेतलं तर त्यांना 51,000, 81 ते 90 घेतलं तर त्यांना 31,000, 75 ते 80 घेतलं तर त्यांना 25,000, अशा पद्धतीने आपण बक्षीस देणार आहे. या निमित्ताने तुमच्यामध्ये थोडी तरी कॉम्पिटिशन झाली पाहिजे याचा हा उद्देश आहे आणि आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जास्तीचा ऊस उपलब्ध व्हावा हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि काय होतंय का, ऊस गाळपाचा म्हणजे हंगाम सुरू झाला प्रत्येक जण कांदा आणि गहूकडे थोडस वळायला लागतं. कारण आपल्याकडे जेवढं पाणी आहे त्याचा विचार न करता आहे रान आलंय रोप द्या लावून आणि मग ऊसाचं पाणी बंद करायचं, ते कांद्याला घालायचं.
नाहीतर ऊसाचं पाणी बंद करायचं, गव्हाला घालायचं, तर असा थोडासा प्रकार आणि मग ऊसाकडे लक्ष द्यायचं असं काही लोक त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून ऊसाकडे जर लक्ष दिलं तर कांदे आणि गव्हापेक्षा जास्त उत्पन्न तुम्हाला इथं मिळू शकतं, हे दाखवण्यासाठी त्या ठिकाणी आपण हे सर्व प्रयोग करतोय. ठिबक असेल, बक्षीस योजना असेल, याचा उद्देश आहे. माझी विनंती का आपण गांभीर्याने विचार करावा आणि या सर्व योजनेचा लाभ घ्यावा आणि जास्तीचं उत्पन्न आपल्या कार्यक्षेत्रामध्ये कसं होईल याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा.
यावेळी अध्यक्षपदाची सूचना डॉक्टर चंद्रशेखर आव्हाड यांनी मांडली. सदर सूचनेस श्रीकांत तिरसे यांनी अनुमोदन दिले. कारखान्याचे जनरल मॅनेजर सुनील कोल्हे यांनी श्रद्धांजलीचा ठरावाचे वाचन केले. तसेच यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की, विकास कामांच्या जोरावर व जनतेच्या भरभक्कम पाठिंब्यावर सन 2024च्या विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक मताधिक्याने निवडून आलो. त्यामुळे माझ्याबरोबरच तुमची जबाबदारी पण वाढली आहे. कोपरगाव मतदारसंघ विकासाच्या बाबतीत पुढे घेऊन जायचा आहे. आजपर्यंत विकास कामांच्या बाबतीत पाठपुरावा करण्यात कुठे कमी पडलो नाही आणि भविष्यात पण पडणार नाही. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीबाबत काही लोक उपकाराची भाषा बोलायला लागले आहेत. त्यांना बोलायला दुसरे काही नाही, त्यांना पण कार्यकर्ते चार्जिंग ठेवावे लागत आहे हे मी समजू शकतो. मात्र वारंवार अशी वक्तव्य असल्यास मार्केट कमिटीची निवडणूक असेल, शिक्षक मतदारसंघाची निवडणूक असेल किंवा लोकसभेची निवडणूक असेल, या सर्व निवडणुकीचे विश्लेषण करून त्यांचा तो गोड गैरसमज दूर करण्यास मी भक्कम आहे, असा टोला आमदार आशुतोष काळे यांनी पारंपरिक विरोधक कोल्हे यांचे नाव न घेता लगावला. आपण त्यांना उत्तर देऊ, परंतु उत्तर देण्याची ही वेळ नाही. येणाऱ्या निवडणुकांना आपल्याला सर्वांना पुन्हा ताकदीने व पूर्ण क्षमतेने सामोरे जायचे आहे आणि विजयश्री खेचून आणायची आहे. त्यासाठी कामाला लागा, असे आमदार काळे म्हणाले.
विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं, 2019च्या विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचे परिश्रम त्या ठिकाणी होते. आपण सर्वजण झटून लढले आणि म्हणून 2019ला आपला विजय झाला. वाड्या वस्त्यांच्या रस्त्यापासून राज्यमार्ग किंवा राष्ट्रीय मार्ग, आपल्या छोट्या मोठ्या पाणी पुरवठा योजनांपासून आपला मंजूर बंधारा असेल किंवा कोपरगाव शहराला पाणी देण्यासाठी 5 नंबरचा साठवण तलाव असेल, आपले ट्रान्सफॉर्मर असतील किंवा सबस्टेशन असतील किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल किंवा कोपरगाव शहरामध्ये उभारलं जाणारं 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालय असेल, उजनी चारीपासून तर निळवंडे आणि गोदावरी कालव्याचं नूतनीकरण असेल किंवा आवर्तनाचा विषय असेल, तर वेळच्या वेळी त्याच्यावर पाठपुरावा करून आपल्याला वेळेवर ते पाणी कसं मिळेल किंवा सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मागच्या 5 वर्षामध्ये केल्यामुळं आपल्याला सर्वांगीण विकास काय असतो हे बघायला त्या ठिकाणी मिळालं किंवा दाखवण्यामध्ये मी यशस्वी झालो असं आपल्या मताधिक्यावरून मला वाटतंय. आपण हे जे काही कामं जनतेपर्यंत नेली म्हणून आपल्याला एवढं मोठं मताधिक्य मिळालेलं आणि त्याच्यामुळे निश्चितपणे जबाबदारी तुमची आणि माझी सगळ्यांची वाढलेली, कारण कामं काही थांबलेली नाही किंवा कामं संपलेली नाही. कोपरगाव मतदारसंघ आपल्याला विकासाच्या बाबतीमध्ये पुढे अजून न्यायचा आहे. तर विकासाच्या काही जे काही संकल्पना माझ्या आहेत, आपल्या प्रचार सभेमध्ये आपण सर्वांनी ऐकल्या असतील, या सर्व संकल्पना पूर्ण करण्यासाठी मी माझी जबाबदारी पार पाडणार आहे. कुठेही कामाच्या बाबतीमध्ये आपण कमी पडणार नाही, कुठल्याही पाठपुराव्याच्या बाबतीमध्ये मी कमी पडणार नाही. परंतु आता जी काही निवडणूक झाली 2024ची, काही लोक उपकाराची भाषा करायला लागले. हरकत नाही, आता त्यांना बोलायला दुसरं काही नाही, काहीतरी कार्यक्रम करायचे आणि लोक चार्जिंग ठेवावं लागणार आहे. थोडीशी मरगळत आलेलीच आहे त्यांच्यामध्ये. तर काय, आपण योग्य वेळी उत्तर देऊच. पण आता बाकीच्या निवडणुका असतील, मार्केट कमिटी असेल, शिक्षक मतदारसंघ असेल, लोकसभेची निवडणूक असेल, याचं जर विश्लेषण केलं तर त्यांचा मूळ गैरसमज जरा दूर होईल. काही वेळच्या वेळी आपण उत्तर देऊ, आज काही ती वेळ नाही. आता पुढचा काळ जो आहे हा सगळा निवडणुकीचा काळ आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, जिल्हा बँक, ग्रामपंचायत या सगळ्या निवडणुका आता येणार. त्यामुळे आपल्याला सर्वांना माझं आव्हान आहे की आपण सर्वांनी आता जोरात कामाला लागावं. नुसतं कामाला नाही लागतं, जिंकायच्या हिशोबाने आपल्याला कामाला लागायचंय हे आपण लक्षात घ्या. आणि आपल्या सरकारमध्ये तीन पक्षाचं सरकार आहे, परंतु आपले पक्षाचे प्रमुख आदरणीय अजितदादा असतील, आपले मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या निवडणुकींना समोर जायचं. ज्या पद्धतीने मागच्या निवडणुका झाल्या, तुम्ही सर्वांनी ते सगळं नियोजन केलं आणि आपण जिंकून आलो. ज्येष्ठांचं मार्गदर्शन लाभलं, काही तरुण त्याच्यामध्ये होते. एक चांगलं कॉम्बिनेशन मागच्या काळामध्ये झाल्यामुळं मागच्या सगळ्या निवडणुका आपल्याला चांगलं यश मिळालं. आणि मग त्या पद्धतीने आपण सर्वांनी कामाला लागा असं आवाहन या निमित्ताने करतो. आपण हा सीझन 2024-25 यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य, त्याच्यामध्ये सर्व सभासद बंधू भगिनी असतील, ऊस उत्पादक शेतकरी असतील, संचालक मंडळातील आजी माजी सदस्य आहेत, अधिकारी, कर्मचारी, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार यांचं सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलं. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो. कारखान्याच्या यशस्वी वाटचालीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणाऱ्या सभासदांबरोबर अनेक थोर मोठे व्यक्ती असतील, कार्यकर्ते, हितचिंतक, त्यांच्या सद्भावनापूर्वक सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. या पुढील काळातही बहुमोल सहकार्य लाभो अशा प्रकारची विनंती आपल्याला पुन्हा एकदा करतो. आपल्या कारखान्याचं सर्व क्षेत्रामध्ये नावलौकिक वृद्धिंगत व्हावं अशा प्रकारची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो.